तर सर्वांना नमस्कार. आज माझ्या दोन मुली खूप छान पद्धतीने ओरिओ बिस्किटचा केक बनवणार आहेत. तर त्याची रेसिपी आपण पण बघूया. तर त्यांनी क्रीम बाजूला काढून घेतलेले आहे, बिस्किट एका साईडला बाजून काढ काढून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे सगळी बिस्किटं आणि साखर चार चमचे लागणार आहे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायला. तर दोघी बहिणी बहिणी मिळून खूप छान पद्धतीने आज केक बनवणार आहेत. मम्मी पप्पा खुशच. <laughs> चाललंय दोघीचं काम. साखर बारीक करून झालेले आहे. इनोच्या दोन पुड्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. ही दुसरी पुडी टाकलेली आहे इनोची. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. युगंधरा वसुंधरा बारी बारीने मिक्स करून घेतात ते. पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं आपल्याला दूध टाकायचं आहे. थोडं थोडं लागेल असं त्याच्यामध्ये दूध टाकायचं, एकदम टाकायचं नाही. थोडं थोडं टाकतायत त्या दूध दोघीजणी <laughs> करतात बरोबर एकदम बारी बारीने चालले त्यांची रेसिपी. म्हणले मम्मा आम्हाला केक बनवायचा आहे, तर म्हटलं बनवा मग. तर अशा पद्धतीने माझ्या मुली सुंदर केक बनवत आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान, किती क्यूट आणि एकदम मऊ मऊ असं बनवायचं आहे ते पॅटर्न. तर वसुंधरा पण मदत करते, युगंधरा पण करते, दोघी चाललंय दोघीचं काम चालू. त्याच्यामध्ये दोन वाट्या दूध लागलेलं आहे आपल्याला आणि जेरी कट करून घेतलेले आहे ते पण टाकली. जेरी टाकायचे आहे त्याच्यामध्ये आपल्याला. जेरी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि कॅडबरी चॉकलेट त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे कॅडबरी चॉकलेटचं. हे सगळं मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये पण आपल्याला ते चॉकलेट टाकायचं आहे. अशा प्रकारे चॉकलेटचे छोटे छोटे वस्तूने कट केलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकलेलं आहेत आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे त्यांनी, बघू शकताय तुम्ही. माझ्या सुंदर मुली केक बनवत्यात. युगंधरा पण मदत करते. चाललंय केक बनवायची प्रोसेस चालू आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप छान बनणार आहे आमचा केक. माझ्या पोरी खूप मेहनत करतात केक बनवायसाठी. लाईक करा, सबस्क्राईब करा.
एक डब डबा घेतलेला आहे, त्याला तेल लावायचं. घरगुती पद्धतीने आम्ही बनवतो केक. इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि ही त्याच्यामध्ये आपलं सारण डब्यात टाकायचं अशा पद्धतीने. तर हे अशा पद्धतीने आमचं तयार झालेलं आहे केकचं सारण. तर केक बनवायची प्रोसेस तयार झालेली आहे. तर हे इडलीच्या भांड्यामध्ये शिजायला लावलेलं आहे डब्यात. तर एक साधारण वीस पंचवीस किंवा तीस मिनटं लागतील आपल्याला. तर हे आपण झाकून ठेवूया. तर अशा प्रकारे आम्ही इडलीच्या भांड्यात केक तयार केला. अशा प्रकारे खूप छान पद्धतीने केक शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुलला आहे तो. ही केक बनवाय क्रीम बनवायची प्रोसेस. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आम्ही क्रीम तयार केलेली आहे घरच्या घरी. अशा प्रकारे वसुंधराने केक छानपैकी सजवलेला आहे. त्याच्यावरती क्रीम टाकलेले आहे, चॉकलेट टाकलेलं आहे सजावटीसाठी आणि कडेकडेने त्याला जेरी लावून एकदम छानपैकी त्याचा लुक तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान पद्धतीने केक शिजलेला आहे आणि खूप चवदार आणि छान बनलेला आहे.